1 2 3. दिलो.
तुझं सत्य आहे ना, लोकांसमोर येऊ दे.
असे रस्त्याला भुतडके स्टोऱ्या निघणार नाही मग काय निघणार वहिनी? कुठला कप्पल होतोय विजेता बघूया. मान मेरी जान गाणं बोलणार आहे. भरलीच झाड खायला कोण नाही. प्रथमेश दादा दाखव. हे बघा.
आणि इथं आम्ही लपाछपी खेळतो.
ही काली आहे, तिच्यापेक्षा गोरी होती.
ढकलशील बिकलशील आयफोन आहे बघा. हाय नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप गरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_karanjacha YouTube चॅनलवरती. बाली सिंगापूरच्या व्हिडिओ आवडल्यात ना, आणि अजून बघितल्या नसाल, कुठला पार्ट मिस झाला असेल तर चॅनलवर सर्व पार्ट आहेत, जवळजवळ म्हणजे भरपूर व्हिडिओज पडल्यात आपल्या बाली सिंगापूरच्या, तर जाऊन नक्की चेक करा. आणि नंतर त्या सर्व व्हिडिओ टाकून आता आमचा अचानक भयानक प्लॅन झालाय फार्म हाऊसला जायला. सर्व उरण हार्डकोर जिमवाले, आम्ही पार्टनर सोबत जिम करतो, त्यांची सगळे फॅमिली सोबत, आता मानसी पण सोबत आहे, तिनेच कॅमेरा होल्ड केलाय. तर आम्ही सर्व फॅमिली चाललोय, म्हणजे कपल कपल चाललोय. तर ग्रुप वेगळा, मजा वेगळी, मजा येणारच आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि राग मला आला एका गोष्टीचा, प्रथमेश दादांनी 5चा टाइम दिला होता आणि आता वाजले 6:30, 6:40 झालेत, तरी अजून त्याची तयारी नाही झालंय. म्हणजे विचार करा. आणि आता तरी आता तिथं भेटलो ना त्याला काय बोलेल, राजदीप एवढा लेट, त्याचा असं उत्तर असेल तर चला त्यालाच भेटू आणि डायरेक्ट तिथनं ब्लॉग पण सुरू करू. आता तिथं काय फार्म हाऊसवर डायरेक्ट काय जेवायला जायचंय, आधीची मस्ती वगैरे काय नको बघायला, काय आहे, असंच करते दरवेळी दरवेळी लेट. जिम मध्ये सुद्धा तो लेट असते. हा आता जाहीर होईल, सगळा जग जाहीर होईल. तर चला त्याला भेटूया आपण आता, पहिला त्याचं रिएक्शन बघू. 1 2 3. कसं वाटलं आपल्या चॅनलचं नाव आपल्या कारवर, म्हणजे दिदी भाऊंच्या कारवर आपला नाव आपलाच आहे सगळा.
स्नेहा अशी बोलते की अरे राजदीप ओमनी घेऊन आला, आता काय ओमनीत जायला लागला समोर.
म्हणजे तू मला हसवशील आणि मी हसीन याच्यातला काहीच भाग नाही.
नाही भाग नाही, मला मी विचार केलेला की दुसरी गाडी घेईन पण ओमनीमध्ये जाणार नाही.
मग विषय काय आहे, एवढा लेट का?
विषय काय काय नाही, लेट चल भिकमांग्या पहिल्यांदा लवकर आला तर मला बोलतोस लेट.
हे सगळं व्लॉगवर जाणार आहे, माझे सबस्क्रायबर भडकतील हो.
जाऊ दे बिंदास जाऊ दे, तुझं सत्य आहे ना, लोकांसमोर येऊ दे.
आईला, मला वाटलेलं तू लेट करशील आणि जरा मलाच बोलशील,
तुझं सत्य हा वाटलेलंच म्हणजे काय, मागच्या वेळी पण तुम्ही असाच आलो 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 घरी जाऊन दाढी बिडी करून.
मला वाटलेलाच. मी व्लॉगच तसा सुरू केलाय का दरवेळी जिम मध्ये पण लेट तूच असतस आणि इथं पण आता लेट तूच केला.
कर्जत फाट्यावर थांबलोय.
दोन द्या.
वहिनीला लागलेली भूक, समोसा खायची इच्छा होती पण दादाने घेऊन नाही दिला. आणि आता चिप्स घेतलेत. चिप्स चालतात, समोसा नाही चालत. यो कुठला गणित कुठला यो दादा, यो गणित कुठला?
हा का कुठला?
समोसा नाही चालत, चिप्स चालतात.
हा चालते, काय नाही. आम्ही आता स्वीट्स पण घेतलाय
स्वीट्स पण घेतलाय. 4 किलोमीटर पाठी आलो कशासाठी?
बर्फासाठी.
किती रुपयाचा बर्फ
200 रुपयाचा बर्फ,
आणि पेट्रोल किती खर्च केलास?
300 रुपये.
या बसल्यात आरामात गाडीमध्ये. 9 वाजायला आलेत आणि बर्फ घेतल्यानंतर मार्केटमध्ये चिकन घ्यायला थांबलोय.
किती जायतो? किती आहे हा? हा ना, 2 किलो कर कम्प्लीट.
अशी जागा नाही, असं दुकान नाही जिथे यांनी पैसे कमी नाही केले. याला बालीला घेऊन जायला पाहिजे होता. जवळजवळ तुम्ही आरामात आमचं 10 लाख वाचवलं असतंस.
मग आरामात वाचल, बार्गेनिंग मध्ये मी एक्सपर्ट आहे.
10 लाख.
मी आता येताना आहे ना रस्त्याला बरीच जनावरं मेलेली पण बघितली, बरीच जनावरं ह्याला पण बघितली, चालता रोडवर क्रॉस करतात.
पण
म्हणून तुम्हाला मी बोललो की चालताना व्यवस्थित हे करा.
मी शोधून दिली खंडोबा.
असे रस्त्याला भुतडक्या स्टोऱ्या निघणार नाही मग काय निघणार वहिनी?
अरे त्या स्टोऱ्या निघल्यानंतर आपल्याला रात्र जागवायची आहे ना त्या स्टोऱ्यांवर. आता माणसाला परत चालत पाठवीत आपण एकटीला.
बाबा बाबा,
झाला सरकारी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला लागल.
अरे पण येईल का नाही ती येईल, पण तिला कोणी बघितली ते लाल कपड्यान आणि केस सोडलेली तर त्याला
पहिले येईल का विचार झाला.
झाला संपला विषय संपला, त्याला न्यावा लागल.
न्यावायला लागेल. त्याचा काय करायचा? त्याला न्यावायला लागेल पहिले. प्रथमेशाची पावलं ही हड्डी चिल्ली. आले आले लाईट गेली. आणि अशी पावतात काय कधी म्हणजे स्विमिंग पूल मध्ये पावलीच नाही अशी पावतात.
लाईट गेले नेमकीच, नंतर लाईट आल्यावर सगळ्यांना दाखवते चेहरा, ओळख करून देते तुम्हाला सर्वांची. ए इकडे सर्वांनी तुमची ओळख करून देते आणि नंतर मग मी पवायला तयार. अरे तिथं भारी बसला, नजर ठेवायला तिथं वरती बसला काय. मिलिंद दादा, मिलिंद दादा हाय कर. आणि हा त्याचा मुलगा हड्डी चिल्ली. नाव काय तुझं सांग, नाव सांग.
ना सांग.
<laughs> हड्डी चिल्ली साहेब. यो आकाश दा आणि हा मयूर. आणि वहिनींचा मला नाव नाही माहित, ढकलशील बिकलशील आयफोन आहे.
मान गेली.
कोणती तुझी गेली?
ए टप्पो पाड, टप्पो पाड.
वाकडा वाकडा धर.
ए टप्पो पाड, टप्पो पाड.
स्क्रीन बिन आहे ना नीट? आता आता ओळख करून दे सगळ्यांची.
पांड्या.
वहिनी मेन वहिनी आपली.
ओ ओ वहिनी,
ओ वहिनी,
वहिनी
ओ वहिनी.
ए फोडला का बर्फ?
अजून मयूरच्या वहिनीचा आणि इथं या वहिनींचा,
अरे मिलिंद वहिनी, मिलिंद वहिनी.
सगळ्यांची वहिनी. आणि ते बरं फोडतात त्यांची पण.
आया. हाय.
हे बघा खांडे बटाटी रेस, कुठला कप्पल होतोय विजेता बघूया. ए 1 2 ए या या, हायू हायू सोबत आहे, सोबत आहे, या या. कोण जिंकतय? आकाशा जिंकलाय, आकाशा जिंकलाय, जिंकला. विनर विनर, हात पकडा, हात पकडा, विनर विनर. आणि आकाश दादाने मला वाटते पनीर चिल्ली बनवले. हा याच्यात डाल आहे,
प्रथमेश दादा कपडे पण बदलते ते पण दाखव.
कोलबी चेतना वहिनीने बनवले, आकाश दादाच्या बायकोने. तुडवाचे आपण. पण आता भाकरी कुठे भेटेल आपल्याला?
या पाणी बेकार गरम वाटते आतमध्ये आता.
तू सगळं काय करू शकतो, पहू पण शकतो, एंटरटेनमेंट पण करू शकतो, गाणं पण बोलतोय.
घाम गरम होता
अजून तुझ्यात कुठली कला आहे?
माझ्यात मस्ती करायची, टीचर मला पनिशमेंट देतो.
हा हो काय, म्हणजे टीचरनी पनिशमेंट दिल्यावर भारी असते.
मजा येते.
हो ना. ए तुझा काय?
माझा टपकी.
<laughs> 500 550 उड्या मारल्या ना त्यांनी. कुठला गाणं बोलणार आहेस?
मान मेरी जान, मान मेरी जान,
मान मेरी जान गाणं बोलणार आहे. बोल चल ये.
मैं तेरे होठों पे खामोशी कभी देख सकता नहीं, तुझे खुश मैं रखूंगा सोने, मैं तेरी आंखों में उदासी कभी देख सकता नहीं, सारी बातें मैं सुनूंगा सोने,
ए आकाश दा,
आणि उठ आणि आता अंडरपॅन्ट अशी वरती घे.
तेरे दिल से ना कभी खेलूंगा, सारे सपने तुझको दे दूंगा, ठोनिक से खम्मा टिपके में जोन ला इवेंट
ए टाल्या वाजवा टाल्या.
ए नाकातलं बोलू नको, नीट बोल.
ए त्याला बोलू दे दादा. 2 गोल्ड मेडल भेटलं ना त्याला, असाच नाही तर सुक्यावर कोसलं नाही तो. चालला गेला, राग आला त्याला.
पेडून गेला.
टाल्या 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 टाल्या.
Once more, once more.
बघूया काय चालला इकडं.
डायरेक्ट टाकलं तुम्ही हे बघ.
कोलबी फ्राय रेसिपी याचीच आहे वाटतं.
कोणची?
ही रेसिपी कोणची आहे?
हा हा, हे या काकूंची.
याच्यात काय? <laughs> याच्यात काय?
हा याच्यात
याच्यात काय? कली दाखव जराशी.
प्रथमेश भाऊ गेले.
प्रथमेश दादाने.
हा तो बिना वाटण्याचे.
आणि तुम्ही काय खायला जाऊ काय काय? अ वहिनी <laughs>
नाही नाही नाही, बनवायला पण.
आम्ही कांदा कापाला.
म्हणजे उद्या रविवारची सोय झाली, पण तुमचं चुकीच आहे. 12 नंतर तुम्ही
A shut up, this is none of your business, okay? Mind your own business.
आपला रांद्या बघा. <laughs>
तुला भांडी तुलाच घासायची आहे.
तुला वाटतंय मी कशी काय बनवतोस? कालची पेटा समजला ना? <laughs> झाला. किती वाजल्यापासून पावताय?
मी तर पोहतच नाही, नुसती काम करते आल्यापासून.
ओय भार्गव दादा, तू काय रे बोलतो? नुसतं तोंड चालवतोय, काम करतोय ते आल्यापासून.
पाहून पाहून दमले, आता खायला बसलेत. व्हेज वाले आहेत, सर्व व्हेज वाले आहेत. दमलेत, खांदा बिंदा तोडून.
पनीर चिली
चेतना वहिनीने बनवलाय.
हा आणि दाल तडका.
आकाश दादाने. हा आकाश दादाने ये आपला.
पनीर चिल्ली आणि दाल आपल्या ताईने बनवली.
कसा लागतंय? पनीर चिल्ली कशी वाटली?
एकदम भारी, एकदम भारी.
हा एकदम भारी. आणि मानसीने खाल्ले सुकी कोलबी, तर तिला विचारूया कशी वाटली तुला सुकी कोलबी, चेतना वहिनीने बनवलेली.
एकदम भारी बनवली, भारी बनवली.
बाबा बाबा
हॅलो, मी तर आल्यापासून स्विमिंग पूल मध्ये आहे.
ये जेवढे व्हेज वाले आहेत ना सर्व 12 वाजायची वाट बघताय, कधी 12 वाजतात आणि कधी येऊन एक तर तुडवतात. व्हेज वाले सुटलेत.
बस ना याच्यात राजा.
रात्रीचे 2 वाजायला आलेत आणि इकडे तुम्हाला माहिती आहे कसल्या स्टोऱ्या चालू असतील. आणि इकडे यांची काय वेगळीच वाईब चालू आहे. इकडं 3 सेक्शन मध्ये एक वरती सेक्शन झालाय, निवृत्तीचा 10 आहे वरती, 3 सेक्शन झालेत. मी या सेक्शन मध्येच आहे, ती माझी खुर्ची, मानसी इकडे आहे. 3 वाजलेत आणि यांच्या अजून गोष्टी संपत नाही. हे बघा किती वाजता झोपाचा विचार आहे का नाही?
नाही ना, झोपायचं नाही. ये दिन फिर से कब नहीं आएगा. तुला काला आणलाय त्याच्यासाठीच आणलाय मी बाळा.
एन्जॉय.
<laughs> अरे आधीच्या स्टोऱ्या दाखवायला पाहिजे होत्या.
तुला काय फुकटचा आणला नाही. हा, मग अगोदरच्या दाखवायच्या स्टोऱ्या.
बसले सर्वांच्या स्टोऱ्या चालू आहेत बघा इथं पण सिरियस आहे मॅटर.
काय?
रात्री 3 वाजता काय करताय?
कॉफी
कोणची मागणी आहे?
सगळ्यांची. हे काय बसलेत.
रात्री 3 वाजता कॉफी. तुझी काय मागणी आहे?
माझी मागणी free network.
हा,
A few hours later.
आता एक पप्पाला स्विमिंग पूल बांधायला सांग घरी. उठल्या उठल्या स्विमिंग पूल मध्ये गेलाय तो.
उठलं उठलं डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये.
Good morning.
Good morning.
आंघोळ अजून झाले नाही आमची आणि आम्ही चाललोय कुठं दादा सांगतील तुम्हाला.
आता चाललो आम्ही करवंद खायला. रान मावा याला बोलतात, ते आम्ही खायला चला तर तुम्हाला आम्ही प्रत्यक्ष दाखवणार आहोत कशी काढायची आणि कशी खायची.
आता समोरचं झाड दाखव,
आता बघा थोड्याच वेळात म्हणजे काही क्षणातच आम्ही पोहोचणार आहोत. आणि समोर काय समोर समोर काय हे बघा, हा याला बोलतात रान मावा ओरिजिनल आणि याला बोलतात करवंद.
समोरचं झाड दाखव.
हे आम्ही खात आहोत डायरेक्ट इन.
डायरेक्ट, हा डायरेक्ट खायची ताजी ताजी.
हे या चला संपतीन.
आता लुटा.
आहेत वरांनी जरा
गोड आहेत, मोठे मोठे पण आहेत. भरलीच झाडं, खायला कोण नाही. आ
खायला कोण नाही, लय भरले जरा.
प्रथमेश दादानी मनावरच घेतलाय. करवंद सोडली आता काजूचा झाड भेटलाय त्याला. प्रथमेश दादा दाखव. हे बघा मस्त ताजी ताजी आहेत.
तर गाईज, मी आता पाठी उडी मारणार आहे. 3, 2, 1.
याच बातवर सबस्क्राईब. तर गाईज, ही माझी स्पेशल उडी. गाईज, मी याच्या चॅनलवर नवीन आलोय. ही माझी उडी मी बनवलेली स्वतःने. Scuba diving in swimming pool पहिली बार.
आउट.
आउट.
इथं वहिनीचा काय करतात बघूया. दुपारच्या मेनू मध्ये काय काय वहिनी?
अंडा ग्रेव्ही.
अंडा करी आहे याच्यात आणि अजून याच्यात काय?
चिकन सुक्का.
चिकन सुक्का. आणि सकाळी तुम्ही नाश्त्याला पापलेट खाल्लं हो?
हो मग.
भारी माणसं आहेत. आणि इकडं काय चाललंय पांड्या, काय चाललंय?
तंदुरी.
काय?
तंदुरी.
तंदुरी. अरे तुमच्या तंदुऱ्या होती, लवकर बाहेर निघा.
डुबक्या मारू बस, तंदुरी ना बस, डुबक्या. ओय बाय बाय.
अंडा करीसाठी बघा अंडी आणि आपली अंडा करी झालेली आहे. खायला माणसं तयार आहेत. बला आहे बला.
हे मस्त लागते, मस्त.
केलाय कोणी?
बल्याचा खिम्मा पांड्याने.
गरम असेल.
अरे एक उरला सगळा बाला तो.
बाला जिरी मिरी.
पापलेट
काली मिरी टाकायला पाहिजे होतं, मस्त वाटलं असतं.
वाटाणा टाकलं फुगत.
Chicken leg piece.
Deep fry करायचा का?
Chicken leg piece आज काय काय खायला भेटणार आहे आपल्याला? ए भार्गवदा, रेसिपी कशा झाल्या होत्या?
एक नंबर, जबरदस्त.
खंडोबा फार्मचे मालक
कुकुट आणलं, कुकुट आणलं.
कुठून आणलेलं?
फ्रान्सी बेलदारवाडीवरून.
कातकरीवाडीवरून आणलेलं.
Chicken leg piece.
एक नंबर.
वीरभद्र अवतार बघा कसं आलेलं कसे आणि चाललेलं कसे.
स्विमिंग पूल मध्ये पाहून झाला सगळा. Hey guys, hello, how are you?
Wicket पडल्यात आणि पडावा आलं. तिथं वहिनीचं बसलं.
कोंगाटी, कोंगाटी वहिनीचं नाही.
काय?
कोंगाटी, कोंगाटी द्या.
आणि इथं आम्ही लपाछुपी खेळतो आणि हा बघा, हा इथे लपलाय.
अरे पण रेडी इथंच इथंच रेडी बोलतात ते.
ए नाही बघितलं. चल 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 चल.
गेम तरी कसला आहे, रेडी नाही बोलायचा.
चिटिंग चिटिंग आहे, चिटिंग आहे.
10 बोलल्यावर आपला आपला हे करायचा.
ए हा, 10 10 चल मोज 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 चल.
समोरचा आवाज आला ना रेडी, समोर लगेच गेली ते गेली.
बरं, त्याचं नाव आकाश.
मला एक दिवशी आता आलो तो पिक्चर बघायला जाता
तसं ते याला लावायचं आहे याच्यावर प्रोजेक्टरवर, नाहीतर मग तो फिर
प्रोजेक्टर प्रोजेक्टर आहे.
ताईच्या घरी, माझ्या घरात चला.
हेरा फेरी.
याच्या हिच्या घरी उठवशील.
फिर हेरा पहिली, फिर आहे का पहिली, पहिली हेरा फेरी.
ए हिच्या घरी एकदा पार्टी करू.
पालींचा सूप पियाचा आहे.
ए ताईच्या घरी.
घरी गेलो, घरी बोललो चहा कॉफी पिले कॉफी कॉफी घर बी गेलो म्हणतं पाल या आवडी होती, पाल होती हिच्यासारखी, म्हणजे ही काली आहे तिच्यापेक्षा गोरी होती.
स्नेहा, तुला दाखवलं नाही मी बाथरूम तो पाल होती. बेडवर टाकायला पाहिजे होतं सकाळी.
Bye bye Shri Khandoba farm.
Bye bye Khandoba farm.
Bye bye, see you.
Hi, thank you. बस झालं, बोलतो जा. आया येते.
तर चला, छोटासा आपला जर्नीचा व्लॉग आपण इथे एंड करूया. आणि खंडोबा फार्म हाऊस, जर तुम्ही कर्जतमध्ये येत आहे आणि तुम्हाला फार्म हाऊस पाहिजे तर खंडोबा फार्म हाऊसला नक्की व्हिजिट मारा. तुम्हाला डिटेल्स सर्व मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि स्क्रीनवर पण येत असेल. तर चला, हे बघा, ॲड्रेस प्रॉपर सर्व मी दिलेला आहे. गुगल मॅपचा लिंक पण टाकेन तुम्हाला, ठीक आहे. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon.
Bye, See you soon. Subscribe करायचा.
हा, आणि नाही केलं तर?
नाही केलं तर पाण्यात उडी मारायची.
<laughs> तो उड्या मारून दमलाय, दमलाय ना, त्याला अजून पावायचा होता.
कोणी मारली? हो.
तर चला, बाय बाय.
फार्म मध्ये बोलवल्याबद्दल आणि काही चुकलं मापलं असेल तर माफ करा.
आमच्याकडनं जो तुम्हाला त्रास सहन करावा लागलाय, खास करून स्वातीताईचा काय जर त्रास झाला असेल तर त्याबद्दल आम्ही तुमचे पहिलेच
आणि ग्रामस्थ पात्रच ग्रामस्थांतर्फे स्वातीताईचा खूप आवाज होता.
हा
फार्म हाऊस भार्गव दादाचा आहे.
दरवाजा उघड, दरवाजा उघड.
Thank you so much.
Thank you. याला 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 स्वतःचे डिसिजन स्वतःचे.
Bye.
तू स्वतःचे डिसिजन स्वतः कधी घेऊ शकतोस माहिती आहे? वयाच्या 25 व्या वर्षानंतर, ते सुद्धा विचार विनिमय करून.
ही कोण आहे?
<laughs>